जालन्याच्या पालकमंत्री Pankaja Munde यांनी नियोजन समितीच्या बैठकीला शनिवारी हजेरी लावली. यावेळी बोलत असताना माझ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात मला मुंडे साहेबांची छवी दिसते. आजचं राजकारण म्हणजेच गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखं आहे. काही लोक ठरवून सुपारी घेऊन आरोप करतात असं म्हणत Pankaja मुंडेंनी खंत व्यक्त केली.
आता मी म्हणायच्या आधीच ते म्हणले मला की ताई आम्हाला काही अपेक्षा नाही, तुम्हाला बघायला भेटलं हीच आमची अपेक्षा आहे. मग ह्याच्याने मला अजून टेन्शन येतं, कारण दुसऱ्या राजकारण्याकडे काही बाबा काम असेल, बदली असेल, फंड असेल, मला तर नुसतं बघायचीच अपेक्षा आहे. बरं, बघायची अपेक्षा म्हणजे सकाळी 7 वाजता तोंड मी आरशात पाहिल्यावर रात्री 2 वाजेशिवाय बघतही नाही. त्यामुळे आता मी अशीच आहे बघा. हे आता मला बघावं का वाटतं रे तुम्हाला? मला बघावं का वाटतं तुम्हाला? आता माझी एवढी लायकी आहे का रे साहेबांची छबी माझ्यामध्ये दिसावी? पण मला तुम्हाला बघावं वाटतंय कारण तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात मला मुंडे साहेबांची छबी दिसते. मला वाटतं माझं कौतुक मुंडे साहेब करायचे बरं का, त्यांच्यानंतर कोण कौतुक नाही केलं रे माझं, तुम्ही करता. मुंडे साहेब विचारायचे, पंकजा आली का, भाषण कसं केलं, कशी चालली, कशी बोलली, माझ्यासारखी आहे का, माझ्यासारखी बोलते का? मी सगळं तुमच्यासारखं करते, फक्त खिशातून कंगवा काढून केस नाही विंचरता येत. सगळं सगळं त्यांना फार हौस यायची. अर्जुन भाऊ कुठेही सभा घेतली की तिथल्या कार्यकर्त्याला फोन करायचे, कशी बोलली काय, काही सगळ्या ठिकाणी लोक म्हणे साहेब आज तुमचं काही काम नाही, आम्ही ताईंवर भागवतो. सगळे तसे म्हणायचे. एक दिवशी मला म्हणले आता माझं काही काम नाही, म्हणले माझी शेवटची निवडणूक आहे. एकदा म्हणले, दोनदा म्हणले, तीनदा म्हणले. मी बाबा सारखं सारखं असं का म्हणायला तुम्ही शेवटची निवडणूक आहे? तर मला म्हणले ज्या हातात समाज म्हणजे जात नाही बरं का, जात नाही, इथे सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, ठीक आहे, माझे पाहुणे रावळे असतीलच, आता ज्याचं त्याला प्रेम असतच आहे, जात नाही ती जात, पण जातीवादी नाही आम्ही, जात नाही, समाज म्हणते. ज्या समाज ज्या हातात द्यायचा आहे ते हात तयार झाले, आता मला काही टेन्शन नाही, मी माझा पुढची निवडणूक लढणार नाही, मी रिटायर होणार आहे, मी तुझ्या घरी येऊन राहणार आहे, तू म्हणणार म्हातारा खोकायलाय, मला त्रास झाला, अशी गंमत करायची माझी. आणि मला ती सेवाच करायला नाही मिळाली. साहेबांना जेव्हा लागलं असं आपल्याला कळलं असतं आणि म्हणले असते की मुंडे साहेबांना 2 बाटल्या रक्त पाहिजे, 2 कोटी बाटल्या रक्त तिथे तयार झालं असतं. तर संधीच नाही मिळाली, संधी नाही मिळाली.
तेव्हा मी राजकारणात काम करते. बघा, राजकारण आहे, राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखे. आणि त्याच्यात पुन्हा मी तुरटी फिरवून फिरवून किती फिरवू. आता ठरवून सुपारी असते, लोक बोलतात, आरोप करतात, काहीही बोलतात, येणं ना घेणं, कशातही आपलं नाव ओढतात. पण मी राजकारणात का आहे हे सगळ्यात त्यांनी ऐकावं. जे खोटं बोलतात, आरोप करतात, अशी लोक असतात जगात, त्यांनी ऐकावं ज्यांचं स्वतःच्या वडिलांवर प्रेम आहे आणि ज्यांनी स्वतःच्या वडिलाला गमावलंय. माझ्या तुमच्या नजरेत जे गोपीनाथ मुंडे मला दिसतात आणि जे मला बघतात ना, ती नजर खाली न जाऊ देण्यासाठी मी राजकारणात. मी नुसती गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाहीत. माझं मत आहे, खरं आहे का खोटं माहित नाही. मी गोपीनाथ मुंडेची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाहीत केवळ. असते मी गोपीनाथ मुंडेची मुलगी, टाईटच राहिले असते, कपड्याला डाग लागू दिला नसता, कोणाला जवळ बोलवू दिली नसता, कशाला तुम्ही मला नमस्कार घातला असता. खूप असे मोठे मोठे नेते ना, जरुरी नाही की त्यांच्या पुढे परिवाराला लोकांनी स्वीकारलंय. मी हे करण्यासाठी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण खर्ची घातलेला. साहेब जिवंत असताना देखील एक क्षण असे अनेक गेले जिथे साहेब एकटे पडले होते, तेव्हा मी एवढंसं लेकरू का होईना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भांडत होते, घाबरत नव्हते, कुणाच्या बापाला घाबरत नव्हते.